नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांची ताकद आणखीन वाढणार. हे बडे नेते हाती तुतारी घेण्याच्या तयारीत. पाहुयात काय आहे हा स्पेशल रिपोर्ट. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी सरकारने जोरदार फटका महायुतीला दिला आहे. यामध्ये प्रामुख्याने महत्त्वाचे रोल राहिला तो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख sharad pawar यांचा. त्यामुळेच सध्या त्यांच्याकडे येणाऱ्या लोकांची संख्या आता मोठ्या प्रमाणात वाढत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाने लोकसभेला 10 पैकी 8 सदस्य निवडून आणले आणि महाविकास आघाडीत आपली रेष मोठी असल्याचं दिसून आलं. त्यामुळेच आता महाविकास आघाडी सरकारमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीत sharad pawar यांच्या पक्षाचं वजन वाढल्याचं पाहावयास मिळत आहे. त्यामुळेच आता शरद पवारांना भेटायला येणाऱ्यांची संख्या वाढल्याचंही दिसत आहे. sharad pawar यांच्या पक्षात नुकतंच कागल विधानसभेसाठी मागील 5 वर्षापासून तयारी करणारे भाजपाचे उमेदवार समरजित घाटगे यांनी प्रवेश केला. ज्यावेळी हा प्रवेश पार पडला त्यावेळी sharad pawar यांनी घाटगेंना निवडून द्या, त्यांना मंत्री करतो अशी थेट घोषणाच केली. त्यानंतर आता भाजपामधून राष्ट्रवादीत येणाऱ्यांची संख्या वाढायला लागल्याचे दिसून येत आहे. त्यामुळेच आता पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात मोठ्या घडामोडींना वेग आल्याचं दिसून येत आहे. आगामी काळात कोणकोणते नेते तुतारी हातात घेऊ शकतात पाहुयात. वाई विधानसभातून मदन भोसले, कोपरगाव विधानसभेतून विवेक कोल्हे, मावळ विधानसभेतून बाळा भेगडे, वडगाव शेरीमधून जगदीश मुळीक, इंदापूरमधून हर्षवर्धन पाटील, पंढरपूर मंगळवेढामधून प्रशांत परिचारक, मोहोळ विधानसभेत वर्चस्व राखलेले राजन पाटील, बार्शीचे दिलीप सोपल, माढा विधानसभेतून रणजित शिंदे, बबन शिंदे यांचे चिरंजीव, तर मोहोळ विधानसभेतून रमेश कदम. सध्या ही जरी नावं प्रामुख्याने पाहायला मिळाली असली तरी लवकरच यामध्ये आणखी नावाची भर पडण्याची शक्यता आहे. सध्या नवी मुंबईमध्ये एक हाती सत्ता आणणारे गणेश नाईक असोत किंवा फलटण आसपासच्या विधानसभा मतदारसंघावर प्रभाव पाडणारे रामराजे नाईक निंबाळकर असोत, ही मंडळी देखील आगामी काळात कोणत्याही क्षणी तुतारी हातात घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची ताकद दिवसेंदिवस वाढताना पाहावयास मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने महाविकास आघाडीत 80 ते 85 जागा मिळाव्यात अशी भूमिका घेतली आहे. या जागेसाठी दिवसेंदिवस इच्छुकांची अर्जांची संख्या वाढताना पाहावयास मिळत आहे. 12 सप्टेंबर अखेर पक्षाकडे 515 जणांनी निवडणूक लढण्याचे अर्ज सादर केले आहे. राज्यात दिवाळीनंतर निवडणूक जाहीर होतील अशी दाट शक्यता आहे. त्यामुळे sharad pawar यांची राष्ट्रवादी देखील जोरदार तयारी करत आहे. सध्या पक्षांतर्गत जो सर्वे करण्यात आला आहे त्यामध्ये 50% जास्त जागेची सर्वे आल्याची माहिती आली असून उमेदवारीला तयारी लागण्याचे आदेश sharad pawar यांनी दिले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीच्या जागा जाहीर होण्यापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष पुन्हा एकदा प्रचारात पुढे निघून जात असल्याचं पाहाव्यास मिळत आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.